प्रत्येक निवडणुकीची एक भाषा असते, त्या भाषेला शब्द असतात, शब्दांपासून वाक्य बनतात आणि हीच वाक्य स्लोगन बनवून अख्खी निवडणूक गाजवतात. 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीत तसं काही विशिष्ट स्लोगन नव्हतं, पण नरेटिव्ह जरूर होतं. संविधान बदलाचं आणि संविधान बचावाचं. त्या नरेटिव्हवरच विरोधकांनी निवडणुका लढल्या आणि सन्मानजनक यश मिळवलं. पण 2024च्या निवडणुका शेवटच्या टप्प्यात येईपर्यंत अजून तरी या निवडणुकीची लाईन काही केल्या ठरत नव्हती. पिक पॉईंट म्हणतात ना, की ज्यामुळे लोकांचं वोटिंग बिहेवियर जोरकसपणे प्रभावित होऊ शकतं, ते काही केल्या या निवडणुकीत सापडत नव्हतं. पण परवाच्या आंबेगावच्या सभेनं ते सेट करून टाकलं. पहिल्यांदाच शरद पवारांनी भर सभेत जाहीरपणे गणोजी शिर्के गद्दारांचा पराभव असं थेट बोलून विरोधकांच्या कम्युनिकेशनला फायनल आकार दिला आणि हाच मोमेंट या निवडणुकीचा टर्निंग पॉईंट ठरलाय असंही म्हणता येईल. पण आज शरद पवारांची Kagal उत्तूर गडहिंग्लज या विधानसभा मतदारसंघात सभा आहे. ही सभा नेमकी कशी होते, या सभेत पवार नेमकं कोणतं कम्युनिकेशन, कोणतं वाक्य लोकांकडे पास ऑन करतात याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण या मतदारसंघात शरद पवारांनी स्वतःचे स्टेक पणाला लावलेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि ते स्टेक कोणते आहेत, ते कसे आहेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्यावर सखोल चर्चा करायची आहे. नमस्कार, मी वैभव छाया, आपणा सर्वांचं स्वागत आहे वैभव छाया टॉक्स या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्ही शेवटपर्यंत जरूर पाहाल ही माझी गॅरंटी आहे. आणि शेवटपर्यंत पाहिलाच तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्यासाठी केलेली तीच गुंतवणूक मला मोठी असेल. आपण चर्चेला सुरुवात करूयात Kagal विधानसभा क्षेत्रात होणाऱ्या शरद पवारांच्या सभेच्या अनुषंगाने. कारण या सभेची चर्चा राज्यभर आहे. पत्रकारांमध्येही उत्सुकता आहे की पवार नेमकं काय बोलतील. कारण आपण जर शरद पवारांची मागील 3 महिन्यातली भाषणं जर नीट चाळून पाहिली तर आपल्याला काही पॅटर्न नीट लक्षात येतील. पवार साहेबांनी त्यांच्या भाषणाचा रोख, त्याची आक्रमकता ही हळूहळू अतिशय धीम्या गतीनं तीव्र करत नेली आहे. धनंजय मुंडेंच्या बाबतीत त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, त्यावर त्यांनी ते कमी महत्त्वाचे आहेत, त्यांच्यावर मी हे पहिलं आणि शेवटचं बोललोय असं स्टेटमेंट देत धनंजय मुंडेंचा विषय निकाली काढून टाकला होता. आणि त्यानंतर काल आंबेगाव मतदारसंघात पवार साहेबांची झालेली सभा आणि त्या सभेत त्यांनी दिलेला थेट इशारा, थेट मेसेज आणि अतिशय आक्रमक पद्धतीनं केलेलं थेट आक्रमण हे सरळ सरळ अजितदादांच्या मंत्री असलेल्या उमेदवारांना थेट आव्हान आणि जोरदार मुस्काटात देणारं आक्रमण होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Sharad Pawar इतके आक्रमक झालेले कधीच महाराष्ट्राने पाहिलेले नाहीत, पण ते आता झालेत. ते असे एका दिवसात आक्रमक झालेत का? तर नाही.
एका कुशल गवंड्यासारखं ते ब्रिक बाय ब्रिक विटा रचत जातात किंवा 5 वर्ष लागणाऱ्या बांबूची शेती करणाऱ्या शेतकऱ्यासारखं रोज जमीन तयार करत राहतात आणि बरोबर आखलेल्या रणनीतीप्रमाणे कोणाच्याही ध्यानीमनी नसताना त्या आक्रमण करत सुटण्याची त्यांची ही पद्धत महाराष्ट्रानं याआधी कधी पाहिली नव्हती. 2024च्या निवडणुका या नेहमीसारख्या रुटीन निवडणुका नसतील हे आधीच सगळ्यांनी हेरलेलं होतं, कारण या निवडणुका प्रत्येक नेत्याच्या अस्तित्वाला सिद्ध करणाऱ्या तर आहेतच, शिवाय दुखावला गेलेला इगो शाबूत ठेवण्यासाठीच्या देखील या निवडणुका आहेत. आपण जरा मोठ्या परिघावर विचार करूयात. महाराष्ट्रात 288 मतदारसंघात निवडणूक लढवली जाते, पण निवडणुकीचं नॅरेटिव्ह मात्र 5 ते 10 मतदारसंघांवरच सेट होत असतं. हे महाराष्ट्रातल्या निवडणुकीचं जुनं सूत्र आहे. हेच सूत्र वापरून निवडणुकीचं किचकट गणित सोडवण्याचं कसब शरद पवारांकडे बखूबी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले 288 पैकी पहिले 10 किंवा पहिले 5 मतदारसंघ ज्यांची अधिक चर्चा होते अशांची आपण जर नावं जरी घेतली ना तर त्यात बारामती जिथून युगेंद्र पवार उभे आहेत, दुसरा Kagal चा मतदारसंघ जिथून Raje समरजित सिंग घाटगेंनी आव्हान उभं केलं आहे, आणि त्यानंतर आंबेगाव, बीड अशा ठिकाणची जी मतदारसंघ आहेत त्यातल्या पहिल्या 5तले 4 मतदारसंघ तर शरद पवारांनीच व्यापून गेलेले आहेत. इव्हन नंतरच्या 6 मतदारसंघात म्हणावे तसे महायुती आणि मविआच्या घटक पक्षातले मतदारसंघ देखील नाही आहेत. आपण चर्चा करतोय आजच्या व्हिडिओमध्ये ती म्हणजे Kagal ची. Kagal चं राजकारण साधंसुद्धा नाही. हा मतदारसंघ पारंपरिक लढतींचा मतदारसंघ आहे. इथं मैत्री आणि शत्रुत्व देखील पारंपरिकच आहे, कारण इथं पक्ष चालत नाही असा जुन्या जाणत्यांचा अनुभव आहे. कारण इथे पक्षांपेक्षा पक्षांतर्गत असलेले गट मोठे आहेत आणि गटांपेक्षा ते गट चालवणारे नेते आणि त्या नेत्यांचे युगो त्याहून प्रचंड मोठे आहेत. त्याचा दूरगामी परिणाम हा थेट पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणावरही होत आलेला महाराष्ट्रानं पाहिला. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटानं बघा, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटानं निवडणुकीच्या रणनीतीची आखणी करताना एक एक मतदारसंघ सेफ करण्याचं धोरण अवलंबलं आणि त्याची सुरुवात केली ती Kagal मतदारसंघापासून, कारण इथून Hasan Mushrif 6व्यांदा निवडणूक लढवत आहेत. मागील 5 टर्म Hasan Mushrif या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. मुश्रीफ तसं पाहायला गेलं तर सगळ्याच बाबतीत बलदंड नेते. थोडं थोडकं नाही तर तब्बल 25 वर्षे आमदारकी, कारखानदारी, बँका, गोकुळ, ऊस उत्पादक संघ, MIDC अरब असं बरंच काही त्यांनी आपल्या हाताशी राखलंय. हे सर्व काही त्यांना मिळालं ते शरद पवारांनी दिलं म्हणूनच. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात हसन मुश्रीफांना सातत्याने मंत्रिपद देऊन पवारांनीच मोठं केलं हे सत्य आहे. आणि आज त्याच मुश्रीफांनी शरद पवारांऐवजी अजित पवारांची वाट निवडली आणि हे पवारांना आवडलेलं नाही हे स्पष्ट आहे. आणि म्हणून त्यांनी अजित पवारांचे जे जे मंत्री आमदार निवडणुकीत उभे आहेत त्यांच्या विरोधात नवे चेहरे उभे करून पूर्ण निवडणूक त्यांच्याच बाजूने करण्याची रणनीती जवळपास यशस्वी केल्याचं आज घडीला तरी दिसतंय.
Kagal मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालंच तर इथं गटातटात चालणारं राजकारण Raje Samarjit घाटगेंचा नवा चेहरा नीट मॅनेज करू शकतो अशी एकूण इकोसिस्टम मागील 6-7 वर्षात दिसून आल्यामुळे पवारांनी Kagal आणि Raje समरजित घाटगेंची निवड केली असावी असं म्हणायला पूर्ण वाव आहे. किंवा आपण असंही म्हणू शकतो की Raje समरजित घाटगेंच्या माध्यमातून गटातटाचे संदर्भ बदलण्यासाठीच शरद पवारांनी Kagalची निवड केली असावी. त्यासाठी आपल्याला Kagalची सोशल इक्विटी, Kagalचं कॉमर्स आणि Kagalची पॉलिटिकल इकोसिस्टम समजून घ्यावी लागेल. Kagal हा नुसता Kagal मतदारसंघ नाहीये बरं का. म्हणजे आपण म्हणतो ना की Kagal मतदारसंघ आहे, पण तो नुसता Kagal मतदारसंघ नाहीये, तर तो Kagal, उत्तूर, गडहिंग्लज असा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यात Kagalसारखा तालुका आहे ज्यात 117 गाव आहेत, गडहिंग्लजसारखं निमशहरी भाग आहे, उत्तूरसारखं झेडपी असलेला प्रदेश आहे. म्हणजे थोडक्यात तीन प्रकारच्या सोशल, पॉलिटिकल आणि इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड आणि इक्विटी असलेले तीन मतदारसंघ आहेत. Kagalच्या आजवरच्या निवडणुकांचा इतिहास जर आपण पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की Kagalचा पूर्णच्या पूर्ण सपोर्ट हा कधीच हसन मुश्रीफांना नव्हता आणि Kagalमध्ये आजवर कधीही दुरंगी लढती झालेल्या देखील नाही आहेत, अपवाद एखाद्या निवडणुकीचा. Kagalमध्ये कायमच तिरंगी लढती कशा होतील यासाठी हसन मुश्रीफ कायम आग्रही राहिलेले आहेत आणि तिसरा उमेदवार हाच मुश्रीफांच्या विजयाची पताका फडकवत असतो. जसं 2019च्या निवडणुकीत म्हणजे मागच्या निवडणुकीत देखील मुश्रीफ विरुद्ध घाटगे असा थेट सामना असताना घाटगेंनी 90,000वर मतं घेतली होती, तर तिसरा उमेदवार संजय आबा घाटगेंनी 35,000 मतं घेतली होती आणि मुश्रीफांच्या विजयाचा मार्ग त्यांनी मोकळा करून दिला होता. पण आता मात्र थेट घड्याळ विरुद्ध तुतारी अशी दुरंगी लढत Kagalमध्ये रंगते. यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे ॲटिट्यूडचा. Yes, attitude does matter. Kagalच्या स्वभावाचा गुण येतो Shahuंचा ॲटिट्यूड. आम्ही कुणालाच घाबरत नाही, जे आहे ते समोर आहे, स्पष्ट आहे, अशा स्वभावाला कोल्हापूर जिल्ह्यातले लोक पटकन कन्व्हिन्स होतात. Kagalचा स्वभाव काही वेगळा नाही आणि यावेळेचं कॅम्पेन, विशेषतः Raje समरजित सिंग यांचं कॅम्पेन त्याच ॲटिट्यूडला धरून पाहायला मिळालं. जसं एक स्लोगन सातत्याने चर्चेत राहिले आणि ते म्हणजे नको चेहरा जुना आता आमदार नवा. ही लाईन खूप थेट आणि तितकीच हार्ड हिटिंग होती, काहीही लपवाछुपी नाही. ज्यासाठी मैदानात उतरलोय त्यावरच थेट बोललं गेलेलं आहे. या उलट मुश्रीफांना सातत्याने जस्टिफाय करावं लागतंय स्वतःला, त्यांना स्वतःच्या कामाला, स्वतःच्या निर्णयाला. ते बऱ्याच अंशी बॅकफुटवर जाऊन डिफेन्सिव्ह राहताना दिसले. त्यांनी यात स्वतःचा अल्पसंख्याक असण्याचा मुद्दाही काढून झाला, पण तो काही वर्कआउट झाला नाही. राम मंदिराचा मुद्दाही काढून झाला, पण त्यावर काही पोलरायझेशन देखील झालं नाही. श्रावणबाळाची उपमा अधिक गडद करण्याचा प्रयत्न देखील त्यांच्याकडून करण्यात आला, पण ते यथातथाच राहिलं.
भले हसन मुश्रीफांनी संजय मंडलिकांचा गट स्वतःच्या फेवरमध्ये करून घेतला असेल किंवा संजय आबा घाटगेंना बँकेचं चेअरमन बनवलं असेल तरी वरकरणी दिसायला Kagal मधले दोन मोठे गट मुश्रीफांसोबत आहे असं दिसतंय. पण ग्राउंड रियालिटी थोडी वेगळी जाणवली आहे. शरद पवारांचं Kagal मतदारसंघात फार पूर्वीपासून वर्चस्व राहिलेलं आहे. त्यांच्याशी लॉयल असलेला गट आहे जो 1978 पासून पवारांसोबत आहे आणि पवारांशीच लॉयल आहे आणि पवारांच्या सांगण्यावर मतदान करत आलेला आहे. त्याची चुणूक पाहायची असेल तर आजच्याच सभेत पहा. पांढरे कपडे आणि डोक्यावर गांधी टोपी असलेल्यांची सभेला असलेली गर्दी आणि त्या गर्दी इतकंच असलेली तरुणांची गर्दी. त्यामुळे Kagal मध्ये आता उघडपणे बोललं जाऊ लागलंय की जर गटांचे नेते मुश्रीफ साहेबांकडे गेलेले असले तरी गटात असलेले कार्यकर्ते मुश्रीफांना खरंच एक गठ्ठा मतदान करतील का यावर कोणीच कॉन्फिडन्स द्यायला तयार नाहीये. त्या गटातले लोक शरद पवारांच्या बाजूने आहेत हे अनेक लहान सहान घटनांमधून दिसले आणि आज Sharad Pawar Raje Samarjit घाटगेंच्या बाजूने आहेत, त्यामुळे पिक्चर बऱ्यापैकी क्लिअर आहे. आता आपण थोडंसं Kagal मधल्या शुगर इक्विटीवर बोलूयात. Kagal मधला Shahu साखर कारखाना आजही राज्यात आदर्श साखर कारखाना मानला जातो. सदाशिवराव Mandlik सहकारी साखर कारखाना हे संजय Mandlik बघतात आणि संताजी घोरपडे कारखाना हा Hasan Mushrif पाहतात. म्हणजेच थोडक्यात Kagal मध्ये सगळ्यांकडे इक्वल प्रमाणात साखरेची इकोसिस्टम आहे, सहकारी साखर कारखानदारीची इकोसिस्टम आहे, ऊस उत्पादकांची इकोसिस्टम दोन्ही उमेदवारांकडे सारखीच आहे. त्यामुळे आता मुद्दा फक्त उपस्थित राहतो तो अँटी इन्कम्बन्सीचा आणि तोच मुद्दा मुश्रीफांच्या विरोधात जाणार आहे. तसंच जसं मगाशी म्हटलं की दिसायला दिसतं फक्त एकच मतदारसंघ हँडल करायचा आहे, पण ते तसं नाही आहे. इथं गटातटांसोबत एकाच मतदारसंघाअंतर्गत 3 मतदारसंघ मॅनेज करावे लागले. जसं स्वाती कोरी, तुम्हाला सर्वांना ठाऊकच असेल की स्वाती कोरी यांनी जाहीर मेळावा घेऊन स्वतःची उमेदवारी जाहीर केली होती. तुमच्या माहितीकरता सांगतो की गडहिंग्लजमधलं थोडं थोडकं नव्हे तर 40,000चं मतदान प्रभावित करू शकणारं व्यक्तिमत्व आहे या स्वाती कोरी. आज त्याही घाटगेंच्या बाजूने आलेल्या आहेत. मुश्रीफांकडे असलेले Mandlik गटाचे वीरेंद्र Mandlik यांना मुश्रीफांवर राग आहे की त्यांनी कट रचून गोकुळ आणि झेडपीच्या इलेक्शनला मंडलिकांना पाडलं. त्यामुळे संजय मंडलिकांचा पाठिंबाही हा इलेक्शनच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी हा कदाचित तळ्यात मळ्यातच असणार आहे असं Kagal मध्ये लोकांमध्ये बोललं जातं आहे. आता आपण येऊयात प्रचाराच्या बाजूवर. प्रचाराची बाजू जर पाहिली तर आजवर मुश्रीफांचा प्रचार त्यांचे सुपुत्र आणि त्यांच्या सोनबाईच पाहत होत्या. तेच प्रचारात ॲक्टिव्ह असायचे म्हणजे मागच्या 5-6 निवडणुका. पण ही पहिली निवडणूक आहे ज्यात मुश्रीफांना अख्ख्या घरादारासह स्वतःच्या 12 वर्षाच्या नातवालाही प्रचारात उतरवावं लागलेलं आहे. त्यावर Kagal च्या लोकांनी आक्षेप घ्यायला सुरुवात केली तर त्यांच्या नातवाचं इंस्टाग्राम प्रोफाईल देखील डिॲक्टिवेट करावी लागण्याची नामुष्की मुश्रीफांवर ओढावली आहे. कालच्या आंबेगावच्या सभेनंतर पवार Kagal मध्ये काय बोलणार याची जी चर्चा रंगली आहे त्याची कीवर्ड सर्च करून थोडा धांडोळा घ्यायचा प्रयत्न केला तर माझ्या असं लक्षात आलं की पवारांच्या सभेनंतर Kagal चं वारं एकतर्फी फिरेल असंच दिसतंय.
हे मी नाही, Kagalच्या लोकांनी सोशल मीडियावर केलेल्या कमेंट्स आहेत, त्यांच्या पोस्ट आहेत. पवारांनी जे आंबेगावात म्हटलं, गद्दारीचा उल्लेख केला, वळसे पाटलांना थेट गद्दार म्हणून अधोरेखित करताना संभाजी महाराज आणि गणोजी शिर्केच्या फितुरीचा, फसवणुकीचा दाखला दिला, हे सगळं काही असं सहज नव्हतं, हे थेट इन्सेप्शन होतं. हसन मुश्रीफांवर बोलताना पवार अल्पसंख्याकवाल्या मुद्द्याला स्पर्श करणार नाहीत, ते कोणत्याही प्रकारे आयतं कोलीत मुश्रीफांना देणार नाहीत असं मला तरी वाटतंय. ते मुश्रीफांवर असा अटॅक करतील की त्यावर त्यांच्याकडे कोणतंही प्रत्युत्तर असणार नाही. जर मुश्रीफांचा पराभव झाला तर मुश्रीफांपेक्षाही सर्वात जास्त नुकसान होईल ते अजित पवारांचं. ही चर्चा मी माझ्या ज्या ज्येष्ठ पत्रकार मित्रासोबत करत होतो त्यांनी सांगितलं, जर पवारांनी असा काही शाब्दिक हल्ला केला की ज्याचं उत्तर देताच येणार नसेल तर मुश्रीफ 100% रडतील. मी चमकून त्यांना परत विचारलं तर ते म्हणाले की खरंच ते रडतील, कारण याआधी त्यांनी असं करून झालेलं आहे. कारण लक्षात घेण्याची गोष्ट अशी आहे की शरद पवारांनी तहहयात ज्या ज्या लोकांना मोठं केलं, रिसोर्सेस दिले, मंत्रिपदं दिली, सत्तेची महत्त्वाची पदं दिली, त्या सर्वांनीच थोडीशी अडचण येताच स्वतःचा सरंजामी रंग नीट दाखवला. एवढंच नव्हे तर शरद पवारांच्या मरणापर्यंत जाण्याची मजल देखील मारली. अनेक असे आरोप केले की जे तर्काच्या पातळीवरही उभे राहू शकत नव्हते. यापेक्षा मोठं म्हणजे त्यांनी स्वतः उभा केलेला पक्ष देखील चोरून नेला. म्हणून आता पवारांनी हा डाव ते सगळं उट्टं काढण्यासाठीच टाकलेला आहे. अजित पवारांसोबत गेलेले मंत्री असलेले आमदार असे कोंडीत पकडायचे की हरलेही पाहिजेत आणि त्यांच्या जागी असे नवे उमेदवार द्यायचेत की त्यांना भविष्यात कोणी हलवूही नाही शकलं पाहिजे. आधुनिक राजकारणात या गोष्टी शिकण्यासारख्या असतात. असो, तुर्तास Kagalची निवडणूक राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाच्या बाजूने झुकलेली आहे असं म्हणायला आता पूर्ण वाव आहे, कारण या निवडणुकीची तुतारी त्यांनी याच मतदारसंघातून फुकली होती आणि आता इथूनच त्यांचा शेवटचा प्रहार असेल असं दिसतंय. बघूया आज सायंकाळी आणि उद्या सकाळी काय घडतंय इथे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मी माझ्या परीनं हे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा. भेटूयात नवीन एपिसोडमध्ये. आणि मी नवीन एपिसोड वंचित बहुजन आघाडीच्या एकूण राजकारणावर करणार आहे, कारण यावेळेस वंचित बहुजन आघाडीकडून माझे बरेचसे सहकारी मित्र निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपण त्यांच्यासाठी सगळ्यांना मतदानाचं आवाहन जरूर करूयात. Thank you.